Jalgaon Ramdevwadi hit and run प्रकरणी कारवाई करण्यात आलेली आहे. दोन आरोपींना पोलिसांनी अठरा दिवसानंतर अटक केली. सात मे रोजी जळगावच्या रामदेववाडीमध्ये अपघात झाला होता आणि या अपघातात चार जणांचा मृत्यू झाल्यानं आरोपींना मारहाण झाली होती.
ते दोन नाही, अजून पण असेल, आपण जरा चेक करू.
त्यामुळे आरोपींना रुग्णालयात दाखल करण्यात आल्यानं आता त्यांना अटक केल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे.
तुम्ही फक्त शांत राहा, दूरच राहा.
विशेष म्हणजे यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष संजय पवार यांचा मुलगा अखिलेश पवार आणि सरकारी कॉन्ट्रॅक्टर बिल्डर अभिषेक कौल यांचा मुलगा कार चालवत असल्याचीही माहिती समोर आली आहे.
अरे वड आणखी तुटलं.
माझ्या माहितीप्रमाणे ॲक्सिडेंटमध्ये मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होण्याकरता कुठलीही गरज पडली नाही. हा सगळ्यात मोठा कलम या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे कोणाचा दबाव आहे असं म्हणता येणार नाही. ॲक्सिडेंट झाल्यानंतर आमची मंडळी त्या ठिकाणी जागेवर पोहोचली. पी एम झाल्यावर मी स्वतः त्या ठिकाणी होतो. त्याच्यानंतर बॉडी देईपर्यंत मी त्यांच्यावर होतो. गुन्हा दाखल करण्याकरता स्वतः मी त्या लोक लोकांच्या नातेवाईकांना त्या ठिकाणी गाडीमध्ये पाठवलं आणि हा गुन्हा दाखल झालेला आहे.